kagalमधील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आणि शाहू ग्रुपचे अध्यक्ष samarjit ghatge यांचा भाजप प्रवेश जवळपास निश्चित झाला आहे. ऑगस्ट महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात त्यांचा पक्षप्रवेश होणार असल्याची माहिती आहे. उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील या आठवड्यात kolhapur दौऱ्यावर येणार आहेत. याच दौऱ्यात घाटगे यांच्या प्रवेशाचा मुहूर्त निघणार आहे. गतवर्षी विधानसभा निवडणुकीत kagal विधानसभा मतदारसंघात महायुतीमधून hasan mushrif यांना उमेदवारी देण्यात आली होती. त्यानंतर samarjit ghatge यांनी भाजपला रामराम ठोकत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करून निवडणूक लढवली. मात्र पराभव झाल्यानंतर आता samarjit ghatge यांना पुन्हा भाजप प्रवेशाचे वेध लागले आहेत. पावसाळी अधिवेशनादरम्यान त्यांनी मुंबईत भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या भेटीगाठीही घेतल्या होत्या. घाटगे यांचं सहकारात मोठे नाव आहे. शाहू कारखाना, शाहू दूध, शिक्षण संस्था, बके क्षेत्रात देखील योगदान आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या विरोधात राहून सहकारी संस्था सांभाळणे आव्हानात्मक ठरते. सरकारपूरक भूमिका घेणेच अधिक हिताचे असते, असा अनुभव त्यांना मागील काही दिवसात आल्याचे सांगितले जाते.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.